नमस्कार, स्वागत है आपका S R T V news network में। मैं हूं आपके साथ शालिनी। आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात। सत्ता के।
राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरद पवार गटतर्फे आपण प्रभाग क्रमांक बारातून आपण उमेदवारी दाखल केलेली आहे.
हम्म.
ताई, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ कशा प्रकारचा प्रचार आपला सुरू आहे आणि काय विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाता त्याबद्दल सांगा.
हम्म, हम्म. नर नमस्कार सर्वांना माझा. आणि मी प्रभाग क्रमांक बारा मध्ये उमेदवार म्हणून आली आहे, तर मला तळागाळातल्या समस्या आणि छोट्यापासून तर गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत हे सगळं मोठ्या मोठ्या नेत्यांपर्यंत सम जनसामान्यांच्या ज्या समस्या आहेत तो माझा एक सामाजिक कार्याचा अहवाल आहे. मी राष्ट्रीय ओबीसी महासंघामध्ये ओबीसी जो देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी साठ टक्केच्याही वर आहे त्यांचं नेतृत्व करते आहे आणि बहुजनांचं नेतृत्व करते आहे. दलितांच्या समस्या, स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा असो की ओबीसीची चळवळ असो की शेतकऱ्यांच्या समस्या असो, विजया धोटे या विषयावर पंचवीस वर्षापासून लढते आहे. मी सामाजिक चळवळीतून घडलेली बाई आहे. दलित, बहुजन, ओबीसी यांच्या समस्या याच्या भरोशावर राजकीय व्यवस्था चालावी आणि हालावी आणि तशीच त्यांना काउंटेबल भूमिकेत घ्यावी, त्यांचं नेतृत्व मी करते आहे आणि माझा आत्मविश्वास या बाबतीत खूप जास्त आहे.
हो, एकदा
हां हां नमस्कार. माझ्या सगळ्या बंधू आणि भगिनींना, समाज समाजनातील सगळ्या दलित दलित बहुजन परिवारजनांना माझी विनंती आहे की मी राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या गटातून उमेदवारी मिळालेली आहे. यांच्या यांनी आमचं बोधचिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, आणि मी ओबीसी महिला प्रवर्गातून क गटातून उभी आहे प्रभाग क्रमांक बारा मधून. आणि पंधरा तारखेला त्यांनी आमच्यासारख्या नेतृत्वाला स्वीकारावं आणि बहुसंख्येने निवडून द्यावं, जेणेकरून तुमचा गल्लीतला आवाज मी महानगरपालिकेच्या सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये पोहोचू शकेल आणि वेळ निवेदनं सादर करत करताना यांच्या सह्या घेईल, यांच्या मागण्या, यांच्यातली कॉर्नर मिटिंगा घेऊन मी यांच्या विचारेल आणि तशा पद्धतीने मी ते करेल.
Thank you.